Solapur Times न्यूजच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यातील अकराही विधानसभा मतदारसंघामध्ये खरं तर वातावरण तापू लागलेलं आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील माढा मतदारसंघामध्ये खरं तर या ठिकाणी आपण बघू शकता की अभिजीत पाटील हे पंढरपूर मंगळवेढामधून लढणार का माढ्यामधून लढणार हे चित्र स्पष्ट झालेलं नव्हतं.
हो, अक्रम काजींचा पट्टा हे सुंदर कुस्ती लागली. हे कुस्ती बघितली आहे. त्याचे डोळे काँग्रेस गोष्टी अध्यक्ष आणि अभिजिताबा पाटील एकदा गळ्यातले नाईटचे बघितले आहे.
आता चित्र स्पष्ट झालेलं आहे आणि असं असताना माढा विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं या ठिकाणी उमेदवारी निश्चित झालेली आहे आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मतदारांना एकत्रित करण्यासाठी माढा केसरी या ठिकाणी संपन्न होत आहे आणि मोठा जन अ, जनसमुदाय या ठिकाणी अ, माढा केसरीच्या निमित्ताने अ, जमा झालेला आहे आणि एकंदरीत चांगला प्रतिसाद भेटत आहे.
दयानंद महाडिक यांच्यातर्फे एक रुपये दोनशे रुपयाचं बक्षीस समितीचं त्याच्या टोपीचं कौतुक केलंय. काय तब्येत आहे, कामाचं जेवढं ठेवलंय बाकीचं पाक काढून टाकलंय.
आगामी दिवसामध्ये.
करमाळ्याचा महान मल्ल अफसर जाधवचा बंधू भारत जाधव वस्तादांचा चिरंजीव हे कौतुक आणि कसब सन्माननीय चेअरमन अभिजिताबा पाटील साहेबांचं. हे मैदान अण्णासाहेब ढाणेंचा पट्टा रविराज चौरे पैलवान पेनूरचा महान मल्ल मारुती चौरेंचा चिरंजीव सर्जेराव दाजींचा पुतण्या. तिकडे धीरज खांडेकर अण्णासाहेब ढाणे वस्तादांचा पट्टा आप्पा खांडेकरचा चिरंजीव. हो, आता खट्ट आणि काटा कुस्त्या राहिलेल्या आहेत. येत्या वीस तारखेला पश्चिम महाराष्ट्रातला असंच कुस्ती युवा नेत्याच्या नावाची चर्चा. धाराशिव युनिट क्रमांक एक, धाराशिव युनिट क्रमांक दोन, धाराशिव युनिट क्रमांक तीन, धाराशिव युनिट क्रमांक चार, धाराशिव युनिट क्रमांक पाच आणि विठ्ठल सहकारी साखर कारखाना भारत देशातला एक दिग्गज कारखाना, त्या कारखान्याचे चेअरमन सन्माननीय अभिजिताबा पाटील यांच्या वाढदिवसाचं मैदान अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये, कर्नाटकामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये, खानदेशामध्ये ज्या मैदानाची चर्चा चाललेली आहे ते टेंभुर्णीमध्ये हे ऐतिहासिक मैदान माढा केसरीचा इतिहासामध्ये सोलापूर जिल्ह्याच्या महाराष्ट्रातले आणि भारत देशातले दिग्गज पैलवान सोलापूर जिल्ह्याच्या कुस्ती आगारामध्ये पहिल्यांदा लढतात. सोलापूर आणि पुणे या नऊ नंबर हायवेच्या नजदीक टेंभुर्णी शहरामध्ये एक नंबरला होणारा मुकाबला आता सांगितला केचे सरांनी, दोन नंबरचा होणारा मुकाबला सांगितला. एक हजार रुपये तिकीट लावून अशा कुस्त्या बघायला मिळणार नाही. असा नेत्रदीपक सोहळा याची देही याची डोळा आयोजित केलेला आहे. सज्जन प्रेक्षकाला माझी विनंती आहे, हे तेज, हे गॅलरीचं ठिकाण, बसण्यासाठी केलेली खुर्चीची व्यवस्था, हा कार्यक्रम पुन्हा एकट्या माणसामुळे पार पडत नाही. अभिजिताबा पाटील यांचे सर्व सहकारी आज हे नियोजन केलेलं आहे भाऊ महाडिक आणि पैलवान दयानंद महाडिक अटकेपार झेंडा या ग्रुपचे अध्यक्ष ज्यांनी माढा केसरी या मैदानचा पुढाकार घेतला आणि टेंभुर्णीमध्ये जनसागराचा महासागर केला. अभिष्ट चिंतन सोहळा साजरा करावा अभिताबांचा.
या ठिकाणी.